नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Mane ignite academy तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, MPSC ची जाहिरात आलेली आहे. त्या जाहिरातीचं कंप्लीट नोटिफिकेशन सुद्धा मी YouTubeवर घेऊन आलो. तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी जर बघितलं नसेल तर ते बघून घ्या. मित्रो, या MPSCच्या जाहिरातीमध्ये इंजिनिअरिंगच्या स्पेसिफिकली महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या वॅकन्सीज आलेल्या आहेत. त्यात PWDच्या 114 वॅकन्सीज दिलेल्या आहेत. WRDचा आणखीन उल्लेख नाही, होऊ शकतं की त्या वॅकन्सीज सुद्धा याच्यामध्ये ऍड होतील. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला, आता प्री तर राज्यसेवेची आहे, मग राज्यसेवेच्या प्रीची तयारी करतोय आम्ही, तर किती मार्क आम्हाला प्रीमध्ये घेऊन यावे लागतील जेणेकरून आम्ही मेन्सला क्वालिफाय होणार आहोत. तर यासाठी आपण मागच्या वर्षांचे प्रीचे एक ट्रेंड बघणार आहोत आणि प्रीमध्ये कसे व्हेरिएशन झाले, कारण वेगवेगळ्या प्री आल्या. आता जसं की 23-24ला आणि आता पुन्हा 25ला हे राज्यसेवेच्या प्रीसोबत आपली एक्झाम होणार आहे. त्याच्या अगोदर म्हणजे जवळपास तुमची 21-22ची जी प्री होती ती गॅजेटेड टेक्निकल सर्व्हिसेसची वेगळी होती, त्या अगोदर वेगळी प्री होती. तर हे प्रीचे वेगवेगळे ट्रेंड होते, त्यांचे कट ऑफ कसे लागलेले होते, त्याचसोबत तुम्हाला आता किती टार्गेट ठेवलेलं पाहिजे ते की जेणेकरून तुमची प्री एक्झाम क्लिअर होईल आणि यांचे पॅटर्न सुद्धा कसे चेंज होत होते हे आपण बघणार आहोत. तर मित्रो, चला बघू की सर्वप्रथम बघा की एक्झाम मध्ये ह्या ज्या तुमच्या प्रीच्या एक्झाम आहेत त्या होत्या कशा. तर आता सध्या रिसेंटली बघितलं गेलं आपलं तर कुठली एक्झाम आहे, Maharashtra state services preliminary exam, right. 2023 पासून हा पॅटर्न ऍड झाला. 2023 आणि 24ची सुद्धा एक्झामचे मार्क मुलांना माहिती झाले पण, आणि राज्यसेवेचे जे मुलं आहेत त्यांचा रिझल्ट पण लागला, पण स्पेसिफिकली जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत त्यांचा 2024चा कट ऑफ आणखीन येण्याचा बाकी आहे, पण 23चा आला. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तो 23चा कट ऑफ सुद्धा दाखवणार आहे. त्या अगोदर 2021 आणि 22ला Maharashtra gazetted technical service examination म्हणजे आपलं मेकॅनिकल, सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल यांच्यासाठीची सेपरेट प्रीची एक्झाम व्हायची, तिचं नाव होतं Maharashtra gazetted technical service examination. 2021 आणि 22ची प्री याद्वारे क्लिअर करून मुलं पुढे गेले मेन्ससाठी, राईट. आता सध्याचा कुठे आहे Maharashtra state services preliminary examination, म्हणजे जे राज्यसेवेचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासोबत तुम्हाला प्रीला अपियर व्हायचं आणि तुमचा इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा सेपरेट कट ऑफ लागणार आहे आणि तुम्ही इंटरव्ह्यूला पुढे जाणार आहात. त्या अगोदर म्हणजे 2021च्या अगोदर Maharashtra engineering service pre examination preliminary examination नावाची एक्झाम होत होती प्रीसाठी, त्याचा पॅटर्न वेगळा होता. आता त्यांचे पॅटर्न सुद्धा घेऊन आलो. आता हे जे सध्या आपल्याकडे गुढीपाडव्यानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा मित्र हो. त्याचसोबत आपल्याला गुढीपाडव्यानिमित्त आपल्या ignite academy च्या सर्व कोर्सेसवर 20% असा भरघोस डिस्काउंट देण्यात आला. पहिलेच आपल्या कोर्सेसचे प्राइजेस हे खूप कमी असतात, आता त्यामध्ये आपण 20% हा डिस्काउंट सुद्धा दिलेला आहे.
आता ही आपली राज्यसेवेची प्रीची मराठी मीडियमची आणि इंग्लिश मीडियमची बॅच आहे. जे बॅचचे वैशिष्ट्य काय आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर झालेला आहे. मग तुमचं जीएसचा असो की सीसॅटचा असो, ओके, सर्व नोट्स वगैरे, चांगला कोर्स, एकदम टॉप कोर्स आहे. सर्व नोट्स PDF फॉर्मॅटमध्ये तिथं तुम्हाला अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. टेस्ट सिरीज याच्यामध्ये इन्क्लूड आहे, मग ती टॉपिक वाईज असो, सब्जेक्ट वाईज असो की कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट असो, राईट. विशेष म्हणजे तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत ना, ते सुद्धा तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये मिळतील. दोन्ही मीडियममध्ये बॅच अवेलेबल आहे, मराठी मीडियममध्ये सुद्धा, इंग्लिश मीडियममध्ये सुद्धा. मराठी मीडियमची फीस आहे 4999 प्लस GST आणि इंग्लिश मीडियमची आहे 6999 प्लस GST. याच्यावर सध्या पाडव्याचा 20% डिस्काउंट सुद्धा चालू आहे. आता पुढे चालू आपण. आता बघा, Maharashtra engineering service preliminary examination जी होती त्याचा पॅटर्न काय होता. तर मराठी तुमचे 10 क्वेश्चन होते 10 मार्काचे, इंग्रजी 10 क्वेश्चन 10 मार्काचे आणि जनरल स्टडीज जे होतं तुमचं 20 क्वेश्चन 20 मार्क्सचे आणि इंजिनिअरिंग ॲप्टिट्यूड, मग याच्यात तुमचं बेसिक सिव्हिल होतं, बेसिक मेकॅनिकल होतं, बेसिक इलेक्ट्रिकल होतं, मेकॅनिक्स होतं, मॅथमॅटिक्स होतं, असे हे 60 क्वेश्चन होते 60 मार्काचे, राईट. अराउंड 40च्या आसपास त्यावेळेचा कट ऑफ लागायचा. आता हा आउटडेटेड पॅटर्न झाला कारण जुना झालेला आहे, राईट. 21 पासून हा पॅटर्न चेंज झाला. मग 21-22 ला जर नवीन सर्व्हिस प्री आली होती, ती म्हणजे होती Maharashtra gazetted technical service examination. त्याचा पॅटर्न काय होता, तर 100 क्वेश्चन 200 मार्काला असायचे, एका तासामध्ये MCQ एक्झामच असायची, मराठी, इंग्रजी आणि सामान्य क्षमता हा त्याचा पॅटर्न असायचा. आता जो आहे तुमचा 23 पासूनचा, 23, 24 आणि 25 ला सुद्धा हाच पॅटर्न असणार आहे, जो की तुमचा राज्यसेवेचा पेपर 1 200 गुणांचा असणार आहे आणि पेपर 2 जो आहे तो पण 200 गुणांचा असणार आहे, ज्याला आपण CSAT म्हणू शकतो पेपर 2 ला, ज्याच्यामध्ये 33% मार्क म्हणजे 200 पैकी 66 मार्क हे क्वालिफाईंग आहेत. ते क्वालिफाय झाले की ना तुमचे मेन्सचे पेपर क्लिअर, म्हणजे मेन्सच्या पेपरला तुम्ही क्वालिफाय होणार आहात जर CSAT मध्ये 66 मार्क आणले, प्रोव्हाइडेड तुमचा जो मेरिट लागणार आहे ते पहिल्या पेपरवरून लागणार आहे. पहिला पेपर तुमचा 200 मार्काचा असणार आहे. याचा कट ऑफ आपण बघणार आहोत, कारण आपल्याकडे 2023चा कट ऑफ अवेलेबल आहे, 24चा आणखीन सुद्धा कट ऑफ आपल्याला मिळालेला नाही. तर बघू आता 2023च्या ज्या वॅकन्सीज पहिले कमी होत्या, नंतर वॅकन्सीज वाढून त्या 495 वॅकन्सीज आल्या. ह्या वॅकन्सीज मॅट्रिक्स मधले एक थोडंसं मी दाखवलंय, बाकी मी पूर्ण कॅटेगरीज वाईज सीट्स काढलेले आहेत आणि त्या अगेन्स्ट किती कट ऑफ लागला हे पण काढलेलं आहे. ओके, टोटल किती येते 495 सीट्सचं तुमचं कॅल्क्युलेशन होतं. आता बघा की 2023च गोष्ट करतोय आपण. ओपन मध्ये ओपन जनरल म्हणजे इथं मुलं मुली स्पोर्ट्स सर्व एलिजिबल आहेत. ओपन वाले 119 वॅकन्सीज होत्या टोटल, 50चा कट ऑफ लागलेला होता. 1-2 वॅकन्सीजना प्लस मायनस होऊ शकतं, कारण शेवटी हे मी मॅन्युअल कॅल्क्युलेशन केले, राईट. असं सीट मॅट्रिक्स मिळत असतं आपल्याला, हे असं प्रत्येक कॅटेगरीसाठी प्रत्येक याच्यासाठी, त्याच्यातून मी ते कॅल्क्युलेट करून या वॅकन्सीज तुमच्यासाठी काढलेल्या आहे. एखादी दोन प्लस मायनस होऊ शकते, त्याच्या व्यतिरिक्त नाही. तर 50चा लागला तर फिमेलसाठी 55 सीट्स होत्या, 44.5चा कट ऑफ लागला. आता ग्रुप ए चा स्पोर्ट्स वेगळं, ग्रुप बी चा स्पोर्ट्स वेगळं, राईट. ग्रुप ए चा 3 ला 7.5चा कट ऑफ, ग्रुप बी ला 6, 4चा कट ऑफ. क्लिअर. त्यानंतर SC general 47 seat, 49.5चा cut off, फिमेलला 23 seat, 44.5. Okay, sports ए ला मुलंच मिळाली नाही, जेवढे आहेत तेवढे एक्झाम दिलेले, ऑल सिलेक्ट. क्लिअर. स्पोर्ट्स बी ला 4 मार्काचा कट ऑफ लागलेला होता. ST जनरलला 45 मार्क्सचा कट ऑफ होता. ओके, ST फिमेलला 43 मार्क्सचा कट ऑफ होता. क्लिअर. DTA याला NTA म्हणू शकतो आपण. जनरलचा 10 सीट 50 मार्काचा कट ऑफ, फिमेलला 5 सीट 41 मार्काचा कट ऑफ. त्याचसोबत NTB ला जनरल 3 सीट 50 मार्काचा कट ऑफ, फिमेलला 1 सीट 44.5, SBC ला जनरलला 43चा कट ऑफ होता, फिमेलला तो 40.5चा कट ऑफ लागला. NTC ला जनरलला 50चा कट ऑफ आहे, फिमेलला 44.5चा, 2 सीट्स होत्या. या सीट्स मॅट्रिक्स सुद्धा तुमच्या बाजूला ठेवलेला आहे, कुठल्या कॅटेगरीला किती होता. NTD ला 50चा कट ऑफ होता 5 सीटसाठी, फिमेलला 44.5चा कट ऑफ, OBC ला जनरलला 50, ओके, OBC फिमेलला 44.5, OBC sports A 7.5, okay, sports B 4. Clear. हे OBCचं झालं. त्याचसोबत तुमचं OBC नंतर EWS चा जनरलचा 50चा कट ऑफ आहे, फिमेलला 44.5 आहे, स्पोर्ट्स बी ला 4चा कट ऑफ आहे. ओके, दिव्यांगला टाईप ए ला 23.74, टाईप बी ला 7, टाईप सी ला 14, ओके, टाईप डी आणि ई ला 41.95 आणि ऑर्फनला ओके टाईप ए आणि बी ला काही कट ऑफ नव्हता, टाईप सी ला तुम्हाला 44.5, काहीच नाही, खाली आहे, म्हणजे जे आहेत ते बिचारे सिलेक्ट झाले, गेले मेन्सला. क्लिअर. हे तुमचा प्रीचा कट ऑफ होता. आता 24 ला असं अपेक्षित करू शकतो का? तर नाही करू शकत, कारण त्यावेळेचा किती वॅकन्सीज होत्या, 23 ला होत्या 495 वॅकन्सी, त्याच्यासाठीचा हा लागलेला कट ऑफ होता. हा सेपरेट लागतो, राज्यसेवेचा कट ऑफ 110च्या आसपास लागतो. क्लिअर. हे आपला इंजिनिअरिंग सर्व्हिसेसचा कट ऑफ आहे. त्याच प्रीद्वारे राज्यसेवाही झाली आणि इंजिनिअरिंग सर्व्हिसेस झाली, पण कट ऑफ वेगवेगळे दिले गेले. आताचा कट ऑफ 90च्या आसपास लागण्याची शक्यता आहे, जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला सांगेल 2024चा. क्लिअर. आता त्या अगोदर जो 2022चा झाला होता जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी आणला गॅझेटेड टेक्निकल सर्व्हिस एक्झामिनेशनचा, राईट. आता जनरलचा कट ऑफ तुमचा 98 होता, त्यानंतर फिमेलचा 89 होता, ओके, स्पोर्ट्सचा 10 होता, त्यानंतर SC जनरलचा 90.5 होता, फिमेलचा 84.5 होता, स्पोर्ट्सचा तुमचा 10 होता, ST जनरलचा 98 होता, NTA चा 90.0, त्यानंतर NTA फिमेलला 74, NTB जनरलला 84.5, फिमेलला 72.5, SBC जनरलला 93, SBC फिमेलला 85.5, त्यानंतर NTC general 98, NTC female 89, NTD general 98, फिमेलला 88, EWS general 98, female 89, sports 10, okay, दिव्यांगाला 73, 57, 70.5, 16 आणि ऑर्फनला 48, राईट. असे वेगवेगळे हे कट ऑफ होते. आता तुम्ही म्हणाल सर पण टार्गेट नेमकं कितीचं ठेवलं पाहिजे? माझ्या तरी मते आता PWDच्या 114 वॅकन्सी झाल्या, WRDच्या पुढेही जरी ॲड झाल्या तर मिनिमम 100 मार्क्स तुम्हाला पडायला पाहिजेत, अशी तुम्ही तयारी ठेवा. मी तुम्हाला तुमच्या सरळ सेवेच्या एक्झाम आणि MESला कसं बॅलन्स करायचं हे पण 1-2 दिवसामध्ये व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्की सांगेल. पण तयारी करताना तुम्ही हायर मार्काची आता तयारी करा. काय असतं की भरपूर रिसोर्सेस अवेलेबल झाले आता, जसे आपल्या इग्नाइटच्या बॅचेस आहेत, राईट. तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ऑलरेडी हातामध्ये मिळतात की ज्याच्या हेल्पनं तुम्ही 100 मार्कापर्यंत सहज त्याला क्रॉस करू शकता. म्हणून व्यवस्थित प्रिपरेशन करा, चांगलं टार्गेटिव्ह प्रिपरेशन करा आणि 100 मार्काच्या खाली तुमचे मार्क येणार नाहीत याचा पुरेपूर प्रयत्न करा. आपल्यासोबत कनेक्टेड राहा, त्यासाठी आपले इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इग्नाइटचे वेगवेगळे टेलिग्रामचे ग्रुप आहेत, मेकॅनिकलवाल्यांसाठी इग्नाइट मेकॅनिकल, सिव्हिलवाल्यांसाठी इग्नाइट सिव्हिल, इलेक्ट्रिकलवाल्यांसाठी इग्नाइट इलेक्ट्रिकल. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सर्व लिंक अवेलेबल होतील. ignite academy सोबत कनेक्टेड राहा, टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करून ठेवा. मी इथं थांबतो. Thank you so much guys for listening. Thank you so much.